मुख्य हा आहे की जी पनवेलची सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची, या निवडणुकीमध्ये महायुतीचे आमचे अठ्याहत्तर उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यातले आपल्या सर्वांना ठाऊकच आहेत की भाजपचे एकाहत्तर आहेत, शिवसेना शिंदे गटाचे चार आहेत, राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या पक्षाचे दोन आहेत आणि आरपीआयचा एक उमेदवार आहे. असे अठ्याहत्तर उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहोत आम्ही. आणि याच अनुषंगाने प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्रातून म्हणजे राज्यभरातून आणि देशभरातून अनेक नेते पनवेलमध्ये प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी येत आहेत. उद्या अकरा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता याच ठिकाणी शाळेच्या आपल्या मैदानावरती आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी मेळावा होणार आहे. या ठिकाणी आठवले साहेबांच्या सोबत भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. लोकनेते रामशेठ ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार प्रशांतदादा ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार महेश बालदी उपस्थित राहणार आहेत आणि येणारे पाहुणे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उद्या भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी होईल आणि त्या पनवेल महानगरीमध्ये मुंबईवरून स्थायिक झालेले अनेक आमचे जे धम्म बांधव आहेत, आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय काम करणारे आणि आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारे असे सर्व कार्यकर्ते या कामोठे, खारघर, विचुंबे, तळोजा या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हा मतदार आमचा या ठिकाणी वाढलेला आहे. आणि या ठिकाणी आपण महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या सर्व धम्म बांधवांना, आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करण्यासाठी उद्या आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहेत. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद आहे. दुसरा महत्वाचा विषय या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या पाच तारखेला प्रभात पर्व वरती आमच्या पक्षातील माझे काही नाराज जे पदाधिकारी आहेत आणि त्या ठिकाणी प्रभात पर्व त्या आपल्या पत्रकार बंधूंना बोलवलं आणि तिथे काही त्यांनी जिल्हाध्यक्षांवरती असतील जी काही त्या ठिकाणी चिखलफेक केली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने आपणास इथे मी बोलवलेलं आहे. महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढत असताना आरपीआयचा एक उमेदवार आहे आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार आहेत आणि हे सगळे उमेदवार या ठिकाणी महायुतीतून एकत्र लढत असताना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षातील ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन भूमिका घेतलेली आहे त्या सर्वांवर त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी, जबाबदार व्यक्तींनी त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. या ठिकाणी कामोठे शहरामधील प्रभाग क्रमांक बारा अ मध्ये जो आमचा आरपीआयचा एक उमेदवार जो आहे प्रभाकर शाबा कांबळे यांच्या विरोधात आमच्याच पक्षातला एक कार्यकर्ता आशिष कदम यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याला आम्ही आमच्या पद्धतीने पक्षाच्या माध्यमातून समज दिल्यानंतर सांगितल्यानंतर त्यांनी तो फॉर्म मागे घेतला नाही. त्यामुळे काही दिवसापूर्वी आपण त्याच्यावरती पक्षशिस्तभंगाची कारवाई करून त्यांचं आपण सहा वर्षासाठी निलंबन केलेलं आहे. तसेच याच कामोठे शहरात राहणारा गौतम कांबळे जो म्हणून एक कार्यकर्ता आहे तो देखील पक्षविरोधी सतत स्टेटमेंट करत होता, त्याच्यामुळे तो त्या प्रचारात सहभागी होता अशी कदम म्हणून त्यांची देखील आपण सहा वर्षांनी त्यांचंही देखील निलंबन केलेलं आहे. इथे पक्ष शिस्त राहिली पाहिजे, राखली गेली पाहिजे आणि आपण ज्यांच्यासोबत आहोत त्या माहितीतील प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी प्रामुख्याने आरपीआयची मदत झाली पाहिजे आणि आरपीआयचे कार्यकर्ते तशा पद्धतीने काम केलं पाहिजे. हा जो आदेश होता आणि जो आशिष कदम यांच्या सोबत जाऊन जो कोणी पदाधिकारी प्रचारात सहभागी त्यांच्या होईल किंवा महायुतीच्या विरोधात जाऊन जो कोणी प्रचारात सहभागी असेल अशा पदाधिकाऱ्यांवर कार्यकर्त्यांवर कारवाई करू असे स्पष्ट आदेश मी त्यावेळेस दिलेले होते. गेल्या पाच तारखेला प्रभात पर्वच्या समोर आमच्या या पनवेलचे प्रभारी मोनीश गायकवाड आणि त्यांच्या सर्व सोबत असलेल्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षविरोधी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेले आहेत. आशिष कदमला जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे आणि प्रभाकर कांबळे हे आयात उमेदवार आहेत असं जाहीर करून आणि पक्षाच्या विरोधात जाऊन तरी पक्षाचा आदेश न पाळता ज्या काही घटना त्या ठिकाणी त्यांनी घडवल्या, ज्या काही जे काही ते बोलले गेलेत त्याच्यावर खऱ्या अर्थाने कारवाई करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी आज पनवेलचे प्रभारी तृणमूल पाटील पनवेल प्रभारी मोनीश गायकवाड यांना सहा वर्षासाठी पक्षातून निलंबित करत आहे. त्याचसोबत पनवेल महानगर क्षेत्राचे उपाध्यक्ष प्रभू जाधव यांना देखील सहा वर्षासाठी निलंबित करत आहे. प्रवीण जाधव यांना देखील सहा वर्षासाठी निलंबित करत आहे. विजय गायकवाड जे स्वयंभू जे स्वयंघोषित पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत त्यांना कुठलेही अध्यक्षपद मी कधीही दिलेलं नव्हतं, ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली नव्हती. त्या विजय गायकवाड यांचं देखील मी सहा वर्षांनी या ठिकाणी निलंबन करीत आहे. शरद पाटील पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत असे सर्वांना सांगत होते, परंतु त्यांच्यावर देखील कुठलेही पद नव्हतं. त्या शरद पाटलाचं देखील सहा वर्षांनी निलंबन होत आहे. नवीन सोनावणे, राजू इंगळे, संतोष सोनकांबळे, सूरज कदम हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहून पक्षाच्या विरोधी त्यांनी भूमिका घेतली असल्या कारणाने त्या सर्वांचं सहा वर्षांनी मी निलंबन करत आहे. त्याची लिस्ट मी आपल्याला देईनच. त्यानंतर त्याच पत्रकार परिषदेमध्ये आमच्या कर्जत तालुक्यातून आलेले कर्जत तालुक्याचे हिरामन गायकवाड, पनवेल तालुक्याचे अध्यक्ष विजय पवार, आणि अलिबागचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुनील सप्रे, कोकणचे सहसचिव जयप्रकाश पवार, युवक आघाडी कोकणचे सरचिटणीस युवक गायकवाड, त्यानंतर एक अशोक गोतारणे म्हणून आहेत, नितीन मोरे आहेत, ज्यांना मी पक्षात प्रवेश दिलेला नाहीये, ते देखील पक्षाचं नाव सांगून काही याच पदाधिकाऱ्यांच्या सोबत राहून स्वतः आरपीआयचे असलेल्या म्हणजे आम्ही असलेले कार्यकर्ते आहोत असं सांगतात. या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन येत्या चार दिवसानंतर त्या नोटीसचं त्यांनी योग्य उत्तर दिलं नाही तर त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई होणार आहे. ही माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं धर्म पाळत असताना या ठिकाणी आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे महायुतीचं काम करावं हा जो उद्देश आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे स्पष्ट आदेश असतात की आपली युती ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी युतीचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे जो कोणी कार्यकर्ता काम करणार नाही त्याच्यावर जी काही कारवाई करायची आहे तो अधिकार जिल्हाध्यक्ष म्हणून माझा असल्या कारणाने मी आज या सर्वांना ही पहिली नावं घेतली ते एकूण दहा कार्यकर्ते आहेत ज्यांचं मी निलंबन केलेलं आहे सहा वर्षासाठी.